बार्शीटाकळी सामाजिक वनीकरण विभागाचे वादग्रस्त रेंजर दिसले का रे भाऊ? जगात मीच हुशार असल्याचा कांगावा निर्माण करणारे बार्शीटाकळी येथील सामाजिक वनीकरण विभागाचे प्रभारी रेंजर यांच्या मनमानी आणि दादागिरीनं कळस गाठलाय. प्रभारी रेंजर नालिंदे यांच्याकडे बाळापूर सामाजिक वनीकरण विभागाचा कारभार असून त्यांच्याकडे बार्शीटाकळी येथील तात्पुरता प्रभार देण्यात आलाय. परंतु नालिंदे हे आल्या आल्या तालुक्यात कमालीचे वादग्रस्त ठरले. त्यामुळे DFO यांनी नालिंदेकडून बार्शीटाकळी येथील प्रभाव काढून घ्यावा आणि त्यांना सौजन्याचा धडा शिकवावा अशी मागणी बार्शीटाकळी तालुक्यातील लोकांनी केली आहे. बाळापूर आणि बार्शीटाकळी या दोन तालुक्याचा कारभार असल्यामुळे रेंजर नालिंदे हे जमिनीवरून 2 फूट हवेतच चालत असल्याचं लोक सांगतायत. रेंजर असतानाही ते स्वतःला IPS अधिकारी म्हणून वावरत असल्याचं चित्र बार्शीटाकळी इथं दिसून येत आहे. वास्तविक वादग्रस्त नालिंदेच्या आशीर्वादानं सामाजिक वनीकरण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल होत असून याकडे त्यांचं तिळमात्रही लक्ष नाही. पर्यावरणाची जबाबदारी असताना सुद्धा ते लक्ष देण्यास असमर्थ असल्याचं दिसतंय. पोहा, पिंजर, बार्शीटाकळी, अकोला या मार्गानं अदानी गॅस पाईपलाईनचं काम सुरू आहे. या अदानी गॅस कंपनीनं राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सर्व वृक्षांचा सत्यानाश करून टाकलाय. हजारो लहान मोठे वृक्ष मुळापासून हद्दपार केलं असल्याचं चित्र आहे. तरी सुद्धा ही मूर्ती गुपचूप बसलेली आहे. तालुक्यात सामाजिक वनीकरणामध्ये होत असलेल्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता असून याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तालुक्यातील सामाजिक वनीकरण विभागाच्या कामाची चौकशी करावी. गतवर्षी लावलेल्या नवीन वृक्षाची चौकशी करावी. झाडांना पाणी नसल्यामुळे अनेक झाडं जमीनदोस्त झालेली आहेत. या महाशयाचे स्वतःवरच नियंत्रण नसल्यामुळे त्यांचे आपल्या कर्मचाऱ्यावर आणि तालुक्यावर कसे लक्ष राहणार, असा प्रश्न अनेक लोक करतायत. या रेंजर महोदयाच्या कामाबाबत आणि वागणुकींबाबत आमदार महोदयांना माहिती देण्यात आलेली आहे. जमिनीवरून 2 फूट उंच उडणाऱ्या अशा रेंजर महोदयाला बाळापुरताच ठेवावे, त्यांच्याकडून बार्शी टाकळीचा प्रभाव काढून घेण्यात यावा अशी मागणी तालुक्यातील पर्यावरण प्रेमींनी केलेली आहे. एकना धड आणि चिंध्या भारोभार असा काहीसा कारभार झालेला आहे. हे महोदय बाळापुरात सुद्धा वादग्रस्त ठरले असल्याचा आरोप तेथील लोकप्रतिनिधींनी केलाय. त्यामुळे सामाजिक वनीकरण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे जातीनं लक्ष देण्याची गरज आहे. हे महोदय धड बाळापुरात थांबत नाहीत आणि धड बार्शी टाकळीतही थांबत नाहीत, मग ते जातात तरी कुठे, असा प्रश्न देखील तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलाय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.